हा किती आहे? ही प्राइस आहे याची. वाव, हे मला खूप आवडलंय. म्हणजे जर ऑफिसला जायचं असेल तर असं घालायचं आणि ऑफिसवरून पार्टीला जायचं असेल तर असं घालायचं. ओह, हेवी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते तुमचं मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. आज आपण आलो आहोत Bhuleshwar मध्ये आणि इथे मला एक सुंदर शॉप सापडलंय, जोधपुरी साडी सेंटर. इथे जोधपुरी टाईपचे सगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तर कसं यायचंय मी तुम्हाला हे सांगते. Bhuleshwar ला आल्यानंतर राम मंदिर पासून सरळ तुम्हाला चालत यायचंय आणि अपोजिट साईडला आहे लक्ष्मी नारायणचं मंदिर. एक्झॅक्ट अपोजिट साईडला आहे जोधपूर साडी सेंटर. इकडे तुम्हाला Jodhpur स्टाईलचे कुशन्स, ड्रेस आणि बरंच काही अफोर्डेबल रेंजमध्ये मिळणार आहे. सो चला बघूया इथे काय काय आणि किती रेंजमध्ये आहे ते. इथे फक्त ड्रेस, बॅग्स आणि एवढंच नाही तर जोधपुरी टाईपचे तुम्हाला लेंगे सुद्धा पाहायला मिळणार आहेत, तेही अगदी 3000च्या रेंजमध्ये. खूप सुंदर असा ब्लूइश कलर आहे आणि त्याच्यावरती जोधपुरी पॅटर्नमध्ये त्यांनी वर्क केलेलं आहे. ह्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज सुद्धा मिळणार आहे आणि दुपट्टा सुद्धा आहे. सेमी स्टिच आहे ते. हे बघा, ब्लाऊज वरती तुम्हाला वर्क मिळेल, फ्रंट बॅक दोन्ही सुद्धा. आणि ही अशी नेटची ओढणी खूप सुंदर आणि कॉन्ट्रास्टमध्ये कलर्स आहेत पिंक आणि ब्लू, खूप सुंदर. यांच्याकडे वेगवेगळे ऑप्शन सुद्धा आहेत लेहंग्यामध्ये. हे बघा, मस्त एलिफंट प्रिंट छान जोधपुरीमध्ये. हा किती आहे? ही प्राइस आहे याची.
4200.
हा 12 पासून वाचले मी. <laughs> हे सुंदर पिंक राणी कलर मध्ये खूप छान आणि याच्यावरती टिकल्या लावलेल्या आहेत. कमी रेंजमध्ये आहे, 1850 ला आहे फक्त. खूप सुंदर सेमी स्टिच आहेत. तुम्हाला इथे स्टिच करण्याची सर्व्हिस नाही मिळत आहे, सो तुम्ही हे बाहेरून स्टिच करून घेऊ शकता. एक 1200-1500 मध्ये तुम्हाला पूर्ण Lehenga विथ ब्लाऊज स्टिच करून मिळतो. खूप सुंदर आहे हा बघा.
खूप सुंदर. ह्याचा घेर पण खूप छान आहे. आतमध्ये कॅनकॅन सुद्धा आहे. सगळ्यांच्याच ऑलमोस्ट सगळ्या लेंग्याच्या आतमध्ये कॅनकॅन आहे. ते ओपन केल्यानंतर इतका सुंदर घेर येतो ना लेंग्याला. कलर इतका क्यूट आहे ना याचा, बेबी पिंक कलर आणि याच्यावरती छान ग्रीन आणि राणी कलरची डिझाईन आहे. सायडरसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे किंवा हे मेहंदी फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट करण्याचा जर ट्राय करत असाल किंवा रिसेप्शनसाठी करायचं असेल लुक तर बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर. म्हणजे यांच्याकडे जोधपुरीमध्ये तुम्हाला लेंगे सुद्धा बघायला मिळतील आणि नवरात्रीचंही संपूर्ण कलेक्शन आहे यांच्याकडे. सो ते सुद्धा तुम्ही इथून परचेस करू शकता. सो आपण अजून बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ड्रेसेसमध्ये. मला काकांकडे हा एक सुंदर ऑप्शन मिळाला आहे. म्हणजे मी जर आता कधी जयपूर वगैरेला जाणार असेल तर मी हे नक्की वेअर करेन तिथे. म्हणजे मी इमॅजिन करते की मी हे घातले आणि असं छान जयपूरच्या कुठल्या तरी वाड्यामध्ये फोटोशूट करते, किती सुंदर दिसेल हे. हे बघा ब्लाऊज किती छान आहे आणि बॅकलेस सुद्धा आहे. नाईस. ह्याच्यावरती तुम्हाला कॉटनचा वर्क केलेला सुंदर दुपट्टा सुद्धा येणार आहे. बघा खूप सुंदर वर्क केलेलं आहे पूर्ण आणि हे पूर्ण कॉटन आहे. जो जयपुरी जोधपुरी वर्क केलेलं आहे ह्याच्यावरती आणि प्रिंट उत्तम क्वालिटीचे आहेत. तुम्ही यांना वॉश करू शकता, काहीही होणार नाही प्रिंटला. सो आता आपल्याकडे आलेले आहे ड्रेसेस, खूप छान आणि खूप ट्रेंडिंग आहेत आणि अस्तर सुद्धा आहे. इंटरलॉक स्टिचिंग आहे, म्हणजे हे फाटण्याचे चान्सेस अजिबात नाही आहेत. ह्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स मिळतील. ब्ल्यू कलर आहे, वाव खूप सुंदर दिसतोय. हे बघा याचं प्रिंट सनफ्लावर बनवलंय मध्ये. XXL, XL, large या सगळ्या साईजमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहेत. पिंक आणि ब्लूचं एक कॉम्बिनेशन. हा थोडा लॉंग आहे, सुंदर. हे असे सगळे जोधपुरी पॅटर्नमध्ये, जयपुरी पॅटर्नमध्ये वर्क केलेले छान छान ड्रेस तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला या स्टोअरला नक्की व्हिजिट करायचं आहे. तर हे छान प्लेटेड प्लस जोधपुरी पॅटर्नमध्ये व्हायब्रंट कलर आहेत आणि इतके सुंदर Skirt आहेत. 800 रुपयांना हे Skirt आहेत फक्त. म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही एखादा प्लेन टँक टॉप किंवा जोधपुरीच पॅटर्नचा एखादा टॉप आणि त्यावरती जोधपुरी स्टाईलचा श्रग तुम्ही ह्याच्यावरती जर स्टाईल केलं ना, खूप सुंदर दिसेल. हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळतील, डिझाईन ऑप्शन सुद्धा मिळतील. ह्याचं प्रिंट आहे, प्लेटेड Skirt आहे, या शाईन आहे त्याला, त्या फॅब्रिकला.
सो हे आहेत जोधपुरी पॅटर्नचे छान Skirts, ज्याच्यावरती खूप छान प्रिंट सुद्धा आहे आणि तुम्ही याला ऍडजस्ट सुद्धा करू शकता. नाडा आहे याला, सो हे ऍडजस्टेबल आहे. ह्याच्यावरती वर्क सुद्धा आहे गोल्डन मध्ये आणि प्रिंट खूप क्लासी आहे, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा खूप चांगलं शिलाई केलेली आहे, खूप चांगली स्टिचिंग आहे. हे तुम्हाला येणार आहे फक्त 700ला. नाईस, फक्त 700चं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स आणि पॅटर्न ऑप्शन दोन्ही सुद्धा अवेलेबल आहेत. आणि हे आहे जोधपुरी पॅटर्नचे वन पीस. उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये जर तुम्हाला वेअर करायचे असतील, काहीतरी सुटसुटीत छान कम्फर्टेबल हवं असेल तर हे प्युअर कॉटनचे मशीन प्रिंटेड असे आहेत, खूप सुंदर. ह्याला बेल्ट सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही ऍडजस्ट करून फिटिंग करू शकता आणि स्लीवलेस आहेत. ह्याच्यामुळे तुम्हाला साईज आणि कलर आणि पॅटर्न तिन्ही ऑप्शन्स मिळतील आणि हे अतिशय अफोर्डेबल आहे. फक्त 500 याची प्राइस रेंज आहे. फुल गाऊन आहे बघा, याची लेंथ म्हणजे माझी हाईट आहे 5.4, सो मला एवढ्या लेंथमध्ये येते. तर हा आहे जोधपुरी पॅटर्नचा युनिक पीस असा ब्लाऊज. ह्याच्यामध्ये शेल्सचा म्हणजे शिंपल्यांचा आणि कॉईनचा असं ह्याच्यावरती वर्क केलेला आहे. गोल्डन कलरमध्ये आहे आणि प्रिंटेड सुद्धा खूप छान आहे. बॅकमध्ये सुद्धा ह्याच्या पूर्ण प्रिंट आहे. कमरेला खूप छान असा बसेल. ह्याच्यामध्ये इलास्टिक लावलेला आहे मागे, सो हे कमरेला खूप छान प्रकारे फिटिंग देईल. ह्याच्या खाली तुम्ही वेगळ्या टाईपचे स्कर्ट सुद्धा स्टाईल करू शकता. प्लस जर तुम्हाला पूर्ण सेट घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे पूर्ण सेटचे सुद्धा ऑप्शन आहेत. हा स्कर्ट आहे, आतमध्ये दिसतोय तो, हे बघा, आणि सेम पॅटर्न मध्ये ब्लाऊज आहे. टॉप बोलू शकतो आपण याला. फुल स्लीव्हचा आहे, छान असे फ्लफी स्लीव्ह आहेत ह्याचे, नाईस. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील. हे तुम्ही वेडिंगसाठी सुद्धा यूज करू शकता, खूप चांगलं आणि अफोर्डेबल आहे. तर या शॉपचा USP आहे हे जोधपुरी Jackets. खूप सुंदर वर्क आहे याच्यावरती, तुम्ही बघू शकता. टिकल्यांचं वर्क आहे, एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, छान फ्लावर्सचं वर्क आहे आणि एकदम ऑथेंटिक ट्रेडिशनल वर्क आहे. क्वालिटी खूप उत्तम आहे. डबल लेअरमध्ये याची स्टिचिंग सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही हे उलट सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला असं अजरक प्रिंटमध्ये काहीतरी हवं असेल तर तुम्ही हे उलट सुद्धा घालू शकता. आणि हे खूप सुंदर याच्यावरती स्लीव्ज वरती वेगळ्या प्रकारचं वर्क केलेलं आहे. हे युनिसेक्स Jackets आहेत, म्हणजे मुलं आणि मुली दोघं सुद्धा यूज करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. सी, एकदम व्हायब्रंट कलर आहेत.
हे सगळं विणकाम आहे, याच्यावरती बारीक काम केलेलं आहे आणि वेगवेगळी डिझाईन्स म्हणजे जोधपुरी ट्रेडिशनलचे जे ऑथेंटिक डिझाईन्स आहेत ते सगळे याच्यावरती बनलेले आहेत. ह्यांची प्राइस रेंज आहे 2500, म्हणजे 2500 पासून यांची स्टार्टिंग रेंज आहे. आणि याच्यामध्ये अजून डिझाईन्स तुम्ही बघू शकता. हे पण खूप सुंदर आहे. Wow, nice. ह्याच्यावरती टिकल्यांचं काम केलेलं आहे, ब्राईट कलर्स. हे बघा, फुल स्लीव्हजमध्ये आहेत. जीक मशिनरीचं वर्क आहे ह्याच्यावरती, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स इथे बघू शकता. हा एक पीस खूप छान आहे. पॉकेट सुद्धा आहे त्याला, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काही कॅरी सुद्धा करू शकता. वाव, म्हणजे खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे याच्यावरती, सुंदर. स्टिचिंग पण खूप छान आहे, सगळं लॉक केलेलं आहे प्रॉपर. ह्यांच्याकडे अजून जोधपुरीमध्ये वेगवेगळ्या कलेक्शन्स आहेत, ड्रेसेस सुद्धा आहे, सो आपण ते सुद्धा बघूयात. तर हा अतिशय आवडता आणि माझ्या मनाच्या जवळचा विषय आहे. म्हणजे हे जे थोडंसं आपण बोलू शकतो की गोधडीसारखं एक स्टिचिंग आहे ह्याचं. म्हणजे लिटरली जेव्हा आजी आपल्यासाठी लहानपणी एखादी गोधडी शिवायची त्याच ह्याच्यामध्ये तेवढंच वजनदार सुद्धा आहे, खूप हेवी आहे आणि खूप चांगलं वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्या जॅकेटमध्ये पॉकेट सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि डबल पॉकेट्स आहेत. येस, नाईस. खूप चांगलं ब्लेझर सारखं ह्याला पॅटर्न दिलेला आहे, तुम्ही बघा इथून एक ब्लेझर सारखा ह्याला लुक दिलेला आहे. छान कॉलर आहे, आतमध्ये लॉकिंग सुद्धा एकदम प्रॉपर केलेली आहे आणि हेवी आहे. म्हणजे थंडीमध्ये वगैरे जर तुम्हाला आता यूज करायचं असेल, हिवाळ्याचा सीझन आता येणारच आहे, सो तुम्हाला हे यूज करायचं असेल तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. ह्याची रेंज काय आहे?
2500.
2500. Okay, nice. खूप सुंदर आणि खूप हेवी आहे. किती Kilo असेल हे अंदाजे?
Reasonable price. 2 kilo.
2-3 kilo असेलच हे. खूप छान, मस्तच आहे, एकदम आजीची आठवण येईल तुम्हाला. तर यांच्याकडे अजून पण Jackets आहेत त्याच्यामध्ये. हे जूत वर्क आहे ना हे? येस, जूत वर्क केलेलं आहे. कलर खूप प्रिटी आहे, ग्रीन कलर आणि त्याच्यामध्ये हे beige colour.
Base
हे बघा, मस्त आतून फॅब्रिक अस्तरचं टाकलेलं आहे लोकांनी आणि बॅक प्रिंटेड सुद्धा आहे, Hand block print, खूप सुंदर.
hand block print.
ह्याची काय रेंज?
2500 म्हणजे ऑलमोस्ट 2500च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. येस, खूप सुंदर आहे. आता सुट्टीला वगैरे तुम्ही जर जात असाल कुठे तर हे स्पेशली तुम्ही ट्राय करू शकता, स्टाईल करू शकता. स्कर्टवरती किंवा शॉर्ट्सवरती सुद्धा हे तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान दिसणार आहे. हे पण युनिसेक्स आहे. येस, खूप सुंदर आहे. येल्लो कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट रेड कलरची प्रिंट, मस्तच. Red colour, wow wow, सुंदर.
With fringes,
हे बघा, ह्याच्या आतमध्ये बघा पॅटर्न ह्याचं स्टिचिंगचं,
all है, hand block print,
hand block print आहे, मस्तच. आणि हे खाली असे गोंड्या गोंड्यासारखे आहेत. हे स्टायलिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्ही आता जर थंडीमध्ये काश्मीरला, मनालीला जायचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला या स्टोअरला व्हिजिट करायचे. स्टोअरचे डिटेल्स मी देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. वाव, हे मला खूप आवडलंय, सुंदर आहे. हे उलट करून पण घालू शकतो, म्हणजे हे आतून कॉटन आहे आणि ह्याच्यावरती मस्त prints आहेत, व्हायब्रंट कलर आहेत, येलो ऑरेंज, आणि बाहेरून वेल्वेट आहे.
reversible,
सो तुम्ही दोन्ही लुक ह्याच्यामध्ये करू शकता. खूप छान. बॅकमध्ये पण पूर्ण प्रिंट आहे, सुंदर सुंदर. हे कसं स्टाईल करू शकता तुम्ही, ह्याचे मला कमेंट्समध्ये ऑप्शन सांगा. येस, हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. कलर खूप छान आहे, ब्ल्यू कलर आहे आणि त्याच्यावरती मस्त लाईट कलरने एम्ब्रॉयडरी केलेली आहे. ह्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत की कस्टमाइज करून तुम्ही देऊ शकता? फ्री सायझेस आहेत. ओके, म्हणजे साधारणतः हे मला असं वाटतंय एम एक्सेल पर्यंत बसेल, एक्सेल डबल एक्सेलसाठी.
velvet with belt,
wow, वेल्वेटचं आहे. हां, नाईस. हे आपण डेली नाईटसाठी सुद्धा यूज करू शकतो घरामध्ये, राईट?
print.
मस्त प्रिंट आहे त्याच्यावरती आणि वेल्वेटमध्ये वर्क केलेलं आहे, छान दिसतंय हे. वाव, किती सुंदर कलर आहे हा. हा माझा पर्सनल फेवरेट कलर आहे. हे पण तुम्ही रिव्हर्सेबल घालू शकता, म्हणजे जर ऑफिसला जायचं असेल तर असं घालायचं आणि ऑफिसवरून पार्टीला जायचं असेल तर असं घालायचं. हे सगळं हिवाळ्याच्या सुट्टीसाठी तुम्ही पिकनिकला वगैरे जात असाल तर खूप छान ऑप्शन्स आहेत. ह्याला सुद्धा पॉकेट्स आहेत, ऑलमोस्ट सगळ्यांना पॉकेट्स आहेत ना? येस, ह्यांची पण रेंज सेम आहे, 2500 ना? अफोर्डेबल आहे. एवढे युनिक पीसेस तुम्हाला एवढ्या चांगल्या रेंजमध्ये, म्हणजे हे जर तुम्ही मला वाटतं ऑनलाईन वगैरे खरेदी करायला जाल तर तुम्हाला खूप जास्त, किंवा ब्रँडचे घ्यायला जाल तर खूप जास्त महाग येतील.
खूप जाड वर्क आहे याचं, मस्त अजरक प्रिंटमध्ये ना. ह्याचं स्टिचिंग बघा, खूप वेगळं आहे, असं व्हर्टिकल स्टिचिंग केलंय सगळीकडे. बॅक पण फुल प्रिंटेड आहे. नाईस. एक्सेल आहे हिची साईज. ओह, हेवी आहे. नाईस. हे पण ब्लेझरच्या ह्याच्यामध्ये थोडंसं जॅकेट टाईप. हे सगळे युनिसेक्स प्रोडक्ट्स आहेत, सो मुलं मुली दोघं पण यूज करू शकता. गिफ्टिंगसाठी सर हा बेस्ट ऑप्शन आहे, बेस्ट. तुम्ही गिफ्ट करू शकताय कोणालाही. आतून पण छान काम आहे, बाहेरून पण छान, सुंदर. Jodhpur साडी सेंटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला भेटतील विजय काका. काका, किती वर्ष काम करता इकडे?
40 वर्ष.
40 वर्ष.
हां.
काकांची अर्धी लाईफ या दुकानात गेली आहे. काका, कसं एवढं छान काम करताय तुम्ही 40 वर्ष इथे?
84पासून काम करतो इथे.
84 पासून. काय काय असे चांगले अनुभव आलेत तुम्हाला इकडे, काय सांगाल?
हां. बघ ह्याच्या कपडे ह्याच्यामध्ये.
कपड्यांच्या ह्याच्यामध्ये. मग तुम्हाला असं विचार नाही आला की तुम्ही स्वतःचा एक बिझनेस वगैरे टाका?
आता हे टाकणार झालं.
<laughs> टाकू शकता काका, बिझनेसला वय नसतं.
टाकूया माहिती, हां, माहिती असतं, बरोबर आहे. पण आता या उमर काय टाकणार, आता घरी येऊन बसा, रिटायरमेंट झालं मग.
हा काका कोकणातले आहेत, रत्नागिरीचे, आणि 40 वर्षापासून या शॉपमध्ये काम करतायत.
<laughs>
खूप छान अटेंड करतात ते कस्टमर्सला. सो तुम्ही जेव्हा पण Jodhpur कलेक्शनला व्हिजिट कराल तर काकांना आवर्जून भेट द्या. ते तुम्हाला छान प्रकारे अटेंड करतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवतील. काका अजिबात कंटाळा करत नाहीत कामाचा, है ना काका? नाही करत ना?
हां, बरोबर नाही दाखवायला दाखवायला लागेल ना गिऱ्हाईकला, गिऱ्हाईक दाखवायला लागेल.
<laughs> सो नक्की व्हिजिट करा Jodhpur साडीज कलेक्शनला, जे आहे भुलेश्वरमध्ये. आणि मी याचा डिटेल address कॅप्शनमध्ये देते, नंबरसुद्धा देते. काका, इथे ऑनलाईन सर्व्हिस मिळते? म्हणजे ऑनलाईन पाठवू ओके, सो तुम्हाला ऑफलाईनच व्हिजिट करायचं आहे.
नाही, हो नाही, हो नाही, नाही.
सो मी डिटेल्स सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॅप्शनमध्ये मेन्शन करते. सो नक्की व्हिजिट करा Jodhpur कलेक्शनला, जे आहे भुलेश्वरमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.